बेसन पिठापासून दही घालून ढोकळा करणार आहोत. नेहमी आपण हे टाकतो सायट्रिक ॲसिड वगैरे टाकून किंवा लिंबू टाकून आपण ढोकळा करतो. आज मी दह्याचा ढोकळा करणार आहे, दही आणि बेसन असा ढोकळा करणार आहे. त्याच्यासाठी मी आता घेतलेलं साहित्य दाखवते. हे मी दीड वाटी पीठ, मी हा दीड कप पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. हे गिरणीवर दळलेलं एकदम फाईन पीठ आहे, एकदम गुळगुळीत असं पीठ आहे. हां, त्यानंतर आता हे एक वाटी मी दही घेतलं आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचं जरा आंबट दही आहे, ते आता मी त्याच्यात घालणार आहे. हे मी दही त्यामध्ये घालणार आहे. दही नेहमी आंबट घ्यायचं आणि ते थोडं बाहेर ठेवायचं, म्हणजे फ्रीजमधलं घ्यायचं नाही. त्यानंतर ही दोन चमचे मी साखर घातली, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे. हळद थोडी घालणार आहे कारण आपण त्याच्यात इनो घालणार आहोत, त्याच्यामुळे जर हळद जास्त झाली तर डाग पडतात ढोकळ्याला, असे तांबडे तांबडे चट्टे येतात, त्याच्यामुळे मी हळद थोडी घातली आहे. आणि हिंग घालणार आहे. बेसन बसतं, बेसन बांधू नये किंवा ज हिंगानं एक स्वाद पण छान येतो, म्हणून आपण त्याच्यात हिंग घातला आहे. एवढंच याचं साहित्य आहे. ह्या पिठात आपण ढोकळा जिभेला चिकटू नये आणि छान स्पॉन्जी व्हावा याच्यासाठी आपण चमचाभर तेल घालणार आहोत. आता हे हे सगळं पीठ आता मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर हे मी वाटीभर पाणी घेतलं आहे. ज्या पिठानं आपण ज्या मापानं आपण पीठ घेतलं आहे त्याच मापानं हे मी पाणी घेतलं आहे. जसं पाणी लागेल तेवढंच घालणार आहे, कारण दही असल्यामुळे पाणी थोडं कमी लागतं, नाहीतर जवळजवळ जेवढ्याच तेवढं पाणी लागतं. पण आत्ता आता आपल्याला दही घातल्यामुळे पाणी कमी लागेल. तर आधी हे सगळं मी मिक्स करून घेते व्यवस्थित आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेऊया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इनो हा अगदी शेवटच्या क्षणाला घालायचा असतो. आता मी पीठ भिजवून घेणार आहे, त्यानंतर ते पंधरा मिनटं मी रेस्ट करायला ठेवणार आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यात एका बाजूला कढई गरम होत ठेवणार आहोत आणि मग त्या कढईत आपण आपला ढोकळा बेक करायला ठेवणार आहोत. हे अगदी अति जोरानं ढवळायचं नसतं, असं हळूहळू आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवायचं आणि छान भिजवून घ्यायचं पीठ. आपण बा बाजारचं पीठ आणतो त्याच्यात सायट्रिक ॲसिड वगैरे असतं, म्हणून हा मी घरातल्या घरात ढोकळा करणार आहे. आणि छान अगदी स्पॉन्जी होतो, मस्त होतो ढोकळा. आणि चाळून घेतलं की आत गाठीही राहत नाहीत. पीठ मात्र नेहमी ढोकळ्याला पीठ बारीकच हवं.
असं घेते भिजवून. हे बघा, आपलं आता हे पीठ भिजवून तयार आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं पीठ पाहिजे. तर हे पीठ आपण चांगलं पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. ते छान आपलं एकजीव होईल. आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. कढईत आपण ढोकळा करणार आहोत असा छानपैकी, आणि एकदम स्पॉन्जी ढोकळा होतो हा. पीठ मात्र बारीक घ्यायचं, म्हणजे गाठी आत राहता कामा नये. आणि इनो घातल्यावर पटकन ते ढवळून आत टाकायचं, म्हणजे लाल डाग वगैरे पडत नाही. एकदम सोप सोपी कृती आहे. नाही तर हे आपण झाकून ठेवते मी. डब्याला ग्रीस करून घेऊया तेलानं सुंदरपैकी. आणि इकडे मी लाईटचा कुकर सुरू करून ठेवलाच आहे. असं आपण आता हे हे बेसनचं बॅटर आपल्या ढोकळ्याचं मी आता डब्यात ओतलं. आता आपण हे बॅटर कुकरला वाफवायला ठेवूया. कुकर कशातही ठेवलं तरी चालतं. हे आता आपण वाफवून घेऊया. हे बघा, इथे आता छान पटकन आपला ते वाफवून येईल. आता मी त्याच्यावर एक चिमूटभर जरा लाल तिखट टाकणार आहे, दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी म्हणून लाल तिखट टाकणार आहे, छान दिसतं म्हणून ही लाल अशी पावडर टाकणार आहे. हे बघा, आपला किती सुंदर असा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यात टूथपिक घालून बघूया. हे बघा, छान अगदी क्लीन आलेली आहे. आपला ढोकळा पूर्णपणे झालेला आहे. किती सुंदर असा आपला ढोकळा आणि एकदम हा बघा मऊसूत स्पॉन्जी असा झालेला आहे. आता आपण याच्यावर फोडणी घालणार आहोत. मस्तपैकी अशी फोडणी तिळाची, तीळ आहेत, कढीपत्ता, तीळ सगळं असं आहे. हे पण आता ही फोडणी घालते. दही घातल्यामुळे त्याला मऊसूत असा एकदम छान झालेला आहे ढोकळा आपला. कोथिंबीर आपण भरभरावणार आहोत. याच्यात काय खोबरं हवं असं नाही. किती सुंदर आपला प्रकार झाला आहे बघा ढोकळ्याचा, खमण ढोकळा, घरच्या घरी घरच्या साहित्यात केलेला. तर आपण आपल्याला हव्या त्या साईजमध्ये तो कट करून घेणार आहोत. किती स्मूथ झाला आहे बघा, एकदम सुंदर.
हा बघा केवढा सुंदर आणि असा स्पॉन्जी ढोकळा आपला झालेला आहे. हा बघा एकदम मस्त असा. हा बघा जेवढा आपण खाली दाबू तेवढाच तो परत वर येतोय. हा बघा असा सुंदर ढोकळा आपला तयार आहे.
आपला दही बेसन ढोकळा म्हणजे आपण नेहमी सायट्रिक ॲसिड वगैरे वापरून, लिंबू रस वापरून करतो, ह्यावेळी आपण दही वापरून ढोकळा केलेला आहे. तर ते दही मी कसं घेतलं होतं, कसं मिसळलं, बेसन किती घेतलं, योग्य प्रमाण सगळं दाखवून हा ढोकळा आपण केलेला आहे. आणि हा बघा एकदम आपला स्पॉन्जी ढोकळा, हा बघा असा मऊसूत ढोकळा आपला खाण्यासाठी तयार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.